CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उमरेड येथील विदर्भ शाहीर कलाकार परिषदेच्या भव्य मेळाव्यात सुनील बाबू केदार यांची डरकाळी तर प्रकाश गजभिये यांची तुतारी. समता, स्वतंत्र, न्याय व बंधुत्वाचे संविधान बदलून पाहणाऱ्या मनुस्मृती प्रणित वृत्तीचा पर्दाफाश केला माजी मंत्री सुनील बाबू केदार यांनी. कलावंतांच्या न्याय हक्कासाठी माजी आमदार प्रकाश गजभिये यांनी वाजवली तुतारी. नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथे विदर्भ शाहीर कलाकार परिषद व Indian Youth and Women Development Society Nagpur यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 1 सप्टेंबर 2024 ला कलावंतांच्या भव्य मेळाव्यात माजी मंत्री सुनील बाबू केदार आपल्या वक्तव्यात म्हटले की भारताचे संविधान बदलून मनुस्मृती आणण्याचा डाव मनुप्रणीत भाजपाचा आहे. SC, ST, ओबीसीचे मानव अधिकार काढून संपूर्ण महिलांचे शिक्षण स्वतंत्र बंद करून हुकुमशाही व भटशाहीने देशातील आम जनतेला गुलामी करण्याची वाटचाल भाजप व त्यांच्या मित्र पक्षांची आहे. म्हणून कलावंतांनो, या मनु प्रवृत्तीविरुद्ध तुमच्यावर परिवर्तनाची प्रचाराची धुरा आहे. देशाच्या स्वतंत्रतासाठी कलावंतांचे फार मोठे योगदान राहिले आहे. ते पुढे म्हणाले की प्रकाश गजभिये हे नेहमी कलावंतांच्या पाठीशी असतात व अन्यायाविरुद्ध लढतात, अशी प्रशंसा त्यांनी केली. भारतीय अशोक स्तंभ व शाल देऊन प्रकाश गजभिये यांचा सत्कार त्यांनी केला. सत्काराला उत्तर देताना प्रकाश गजभिये म्हणाले की या निवडणुकीच्या तोंडावर सरकारने लाडकी बहीण योजनेत 1500 रुपये देऊन सरकारी तिजोरीतून मते खरेदी करण्याचा सपाटा या खोके सरकारने सुरू केला आहे. पण हा फसवा कार्यक्रम आहे. महाराष्ट्रातील कलावंतांचे, शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे, महागाईचे प्रश्न दूर सारून ते दिशाभूल करीत आहेत. लाडकी बहिणीवर बलात्कार होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना यांनी देखील केली आहे. म्हणून हे सरकार बदलवणे गरजेचे आहे. ज्याप्रमाणे रामटेक लोकसभेत सुनील बाबूंच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभे राहिलेत, तसंच महाविकास आघाडीचे विधानसभेत आमदार पाठवा, तरच सर्वांना समान न्याय मिळेल, असे ते म्हणाले. मंचावर प्रमुख अतिथीमध्ये जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मिताई बर्व, जिल्हा परिषद सदस्य सलील दादा देशमुख, विदर्भ शाहीर परिषदेचे केंद्रीय अध्यक्ष मनीष भिवगडे, केंद्रीय कार्याध्यक्ष अलंकार टेंभुर्णे, प्रदेशाध्यक्ष वसंताजी कुंभारे, केंद्रीय सदस्य मिलिंदजी खोब्रागडे, भंडारा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर रामनाथ पारधीकर, विदर्भ संघटक अरुण भाऊ सहारे, विदर्भ महिला संयोजिका संगीताताई भक्ते, विदर्भ प्रसिद्धी प्रमुख युवराज मेश्राम, जिल्हा महासचिव अरुण भाऊ वहाणे, जिल्हा महिला प्रतिनिधी मायाताई गणोरकर, उमरेडच्या सभापती गीतांजलीताई नागभिडकर, उमरेड नगर परिषदेचे माजी अध्यक्ष गंगाधरजी रेवतकर, पस सदस्या प्रियंका लोखंडे, सभापती मिलिंद सुटे, सभापती माधुरी देशमुख, नागपूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रदीप घुमडवार व उमरेड, भिवापूर काही तालुक्यातील पत्रकार मंडळी मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून सामाजिक परिवर्तनातील महापुरुषांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केंद्रीय अध्यक्षा मनीष भिवगडे यांनी केले, तर कार्याध्यक्ष अलंकारजी टेंभुर्णे यांनी कलावंतांची दशा व दिशा, कलावंतांसाठी विदर्भ शाहीर कलाकार परिषदेची वाटचाल याविषयी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे मुंबईचे अतिथी कलावंत ज्युनियर अमरीश पुरी व ज्युनियर शाहरुख खान यांनी आपली कला सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. या प्रसंगी भिवापूर येथील मान्यवर पत्रकारांचा शील्ड व सन्मान देऊन सत्कार करण्यात आला. उमरेड विधानसभेतील असंख्य मंडळाचे कलावंत यात सहभागी होऊन दिवसभर त्यांनी आपापली कला सादर केली. सर्व कलावंतांना सन्मानपत्र देण्यात आले. सूत्रसंचालन विशाखा तरार मॅडम यांनी फारच सुंदररित्या केलं. कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे सर्व पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्ते रामाभाऊ धनजोडे, नथुजी पडोळ, रमेश सूर्यवंशी, वासुदेव धनजोडे, दिनेश साळवे, उमेश गंगेवार, उत्तम पराते, लीलाधर धनविजय, मुकेश नामदेव धनजोडे, मुन्ना पटेल शेख, सुधीर मोहोडे, हरीश पाटील, आबिद शेख, आमिर खान पठाण, प्रमोद सुटे, मुकेश गायगवळी, विलास मामुलकर इत्यादी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम करून कार्यक्रम यशस्वी केला. CT India News साठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.
जे त्या ठिकाणी वेगळा निर्णय करतात आणि आज दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये आपल्याला ताळ मिळते. पण आज एक समाधान नक्की आहे, एक समाधान नक्की आहे प्रकाशजी आणि मंचावर सगळ्या लोकांना. या देशामध्ये जे घडलं, सामान्य माणूस घडू शकते, हे अजूनही 77 वर्षानंतर या देशातून पुन्हा सिद्ध झालेलं आहे. 77 वर्षा अगोदर सामान्य माणसानं निहत्थे होऊन हातामध्ये एकही हत्यार न घेता ज्याच्या हातामध्ये हत्यार होते त्या ब्रिटिशाला ह्या देशातून घालवलं, सामान्य माणसाने घालवलं, लक्षात ठेवा. आज 77 वर्षानंतर सुद्धाही जेव्हा देशाची लोकशाही अडचणीत आली, त्या देशाला संविधानाबद्दल राहील तेव्हा शंका निर्माण झाली, तर लोकशाही चारही दुर्दैवानं मला लागते प्रकाशजी, लोकशाहीचे चारही खांब डगमगले होते. हे मान्यच करावं लागले आपल्याला. हे आपण मान्य केलं पाहिजे की लोकशाहीचे चारही खांब डगमगले होते आणि अशा डगमगल्या परिस्थितीमध्ये सामान्य माणूस उठून उभा झाला आणि त्यांना सांगितले, तुम्ही जरी डगमगले असाल, हा देशाचा सामान्य माणूस डगमगणार नाही, हा उठून उभा होईल. आम्ही प्रचार करतो, आपण प्रकारचे आम्ही प्रचार करतो, सौभाग्य रश्मिताई आम्ही सुद्धा प्रचार आपण सगळ्यांनी पाहिलं. ज्या प्रचार करत होतो समीरजी आपण पाहिलं तर कोणत्याही गंगाधर रेवतकरच्या आपण मिलिंद सुटी आपण पाहिलं असेल, ज्या प्रचार करत होतो तर ज्यावेळी लोकांपर्यंत झालं, तुमचा आवाज व्हायच्या अगोदर लोकांना आवाज देत होते त्या ठिकाणी की कोण येणार नाही निवडून त्या ठिकाणी. आपल्या लोकांच्या सांगतो विचार तसा की सामान्य माणसाने उठून उभा झाला आणि त्या हे चारही खांब लोकशाहीला समजावून सांगितलं की तुम्ही जरी लोक त्या संविधानाच्या भरोश्यावर त्या पदावर बसले असाल तर तुमचे पाय डगमगून आलेले आहे, पण आम्ही सामान्य माणूस डगमगणार नाही. आणि त्या कृतीला त्या विचाराला 240 वर थांबून टाकलं तर थांब, कुठं 400 पाचच्या गोष्टी करतं, 240 वर थांब आणि देशाचा सन्मान त्या ठिकाणी करा. सन्मान म्हणजे कसा की पहिल्या वेळेस शपथ घेतली होती त्यावेळेस नतमस्तक डोकं ठेवलं होतं, दुसऱ्या शपथ घेतली तर नतमस्तक, आणि यावेळेस संविधान डोक्याला लावलं त्यावेळी मला वाटलं पोथी लावते का का त्या ठिकाणी, तर संविधान त्या ठिकाणी लावलंय. ही तुमच्या त्याला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपलं जिंकलेलं राज्य त्या ठिकाणी. बंधूंनो, विशेषतः पत्रकार बंधूंना सांगतो, तुमच्या लेखणीमध्ये
शिवा शिवाची पहिले जोड, लावी पैठण आपली कुंड.
तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी हाती घोडी माझ्या राजा रे, माझ्या राजा.
बुलेट शोकसाठी, बैलगाडा इज्जतसाठी.
HK style.
कौल मोराच्या मानसा, कौल मानसा, रामाच्या बाणाचा, वेग बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी हाती घोडी माझ्या राजा रे, पुन्हा हुवी हाती घोडी माझ्या राजा रे, राजा रे. होती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी. पूर्व डोंगराची ओ दोरी, पूर्व डोंगराची ओ दोरी, त्याच्या स्वर्गाचे निर्माण, स्वर्गाचे निर्माण.
केशव स्वर्गाची र माडी, स्वर्गाची माडी. कौल मोराच्या मानसा र कौल मानसा, वेगा रामाच्या बाणाचा र वेगा बाणाचा. कशी शंकराची माया, विष्णू लक्ष्मी ताराया. कशी शंकराची माया, विष्णू लक्ष्मी ताराया. सोडू सरसरती ती दोरी, सोडू सरसरती ती दोरी. त्याव परपंचाचा मांडी माझ्या राजा र, त्याव परपंचाचा मांडी माझ्या राजा र.